बापरे किती अंधार झाला बापाले. काय आई अजून कुठं राहिली रे बा? अजून आली नाही. मला तर लय भेव लागायला लागलं बा. आई ओ आई, ओ आई कुठं राहिली हो तू? मला लय भेव लागला बा, मला भेव लागायला लागलं बा. अरे काय बोल लागलो बी तुम्ही माया बी, मला काय बोल लागलो मी, मला काय आई समजा नाही लागलं मायावाला. अरे काय बे ते? अरे समोर काय बे? अरे भूतासारखं दिसायला लागलं ना ते, काय व्हायची बिन समोर? अरे बा बिन किती अंधार करते. आईला सांगितलं होतं मी एवढा वेळ लावत नको जाऊ म्हणून. हा, एवढा वेळ असते का घरी झाले? पाय बरं किती अंधार झाला इथं. माय आधीच फाटते माय बिन अंधारात भेव लागते मला. हो आई, अहो, कुठं गेली हो? या ना बिचारे. बाप रे अंधार झाला ना हो, तुला समजत नाही का हो? रात्र समजत नाही का तुले? अहो, चाल ना बिचारे, का रातच्या नाही काम करत राहायचं? कुठे गेली हो तू? अहो, ये ना बिचारे लवकर. आणि भेव लागायला लागलं मला इथं, काहीच दिसा नाही लागलं माया बिन, बॅटरी नाही आहे सोबत. चाल बा इले पाहतो पुढे जाऊ जाऊ. दिसली दिसली बहीण, म्हणलं भेव लागा लागलं. कुठं जाऊन पाहतो, आवाज द्या नाही लागली बिचारी, कुठं गेली तर भेव लागते का नाही ते तिले. चल जरा समोर जाऊन पाहतोस. होय आई, अहो बिचारे कुठं गेली हो? आवाज तर देव. माय बिन मला भेव लागा लागलं, तू आवाजही नाही द्यायला लागली. कशी हो तू? कुठं गेली हो तू हो? का झोपली अंधारात कुठं जाऊन? हो आई, बापरे इथं तर लयच अंधार झाला बा. बाबा काय कुठं अंधार आहे बा. अरे बापरे कुठं गेली बा तू आई? अरे बा, लय भेव लागा लागलं मला. यानं बिचारे कुठं गेली तर? हो आई.